कमी वेळेत जास्त माहिती मिळवायची असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ असेल आणि नॉलेजही जास्त घ्यायचं असेल तर मेन चॅनल TAP पॉडकास्टला नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. कानडा राजा पंढरीचा हे भजन सर्वांना माहिती आहे.
हं. बरोबर.
तर यामध्ये शब्द येतो कानडा, म्हणजे माझ्या मनात पहिला शब्द असा येतो कानडा की मूळ कर्नाटकचे आहेत का, तर विठ्ठलाला कानडा का म्हणले जातं?
हं, हं. तर भगवान श्री विठ्ठल जे आहेत त्यांना कानडा यामुळेच म्हटलं जातं, जे कर्नाटकचे आहेत असं, म्हणजे सरळ सरळ अर्थ तो आहे. मग आता कोणी म्हणेल काय महाराष्ट्रात ते कसे काय वगैरे आहे का नाही? तर विषय एवढाच आहे. पूर्वी काय होतं, जे प्रांत होते वेगवेगळ्या राजांचे, जसं विजयनगरचे कृष्णदेवराय, तर हे मोठं यांचं राज्य होतं.
बरोबर
तर त्यांनी म्हणजे ते एकदा म्हणजे आले होते ना, म्हणजे आपल्या स्वारीवर असताना, तर ते घेऊन गेले होते विठ्ठलाला.
बरोबर.
विठ्ठल फार सुंदर दिसतात. मग त्यांना ते आवडले, ते घेऊन गेले. तर पहिले हे जे मंगळवेढा आहेत बघा, त्या ठिकाणी दामाजी पंत, संत दामाजी यांचं ना एक सुंदर आपण कथा ऐकतो. तर ते त्यावेळी जे पूर्वीचे मुस्लिम राजा, म्हणजे राजा तर नाही सरदार म्हणता येईल, त्यांच्या अंडर म्हणजे हे हे काम करायचे. म्हणजे त्यावेळेस तर ते गोडाऊनचे इन्चार्ज होते.
अच्छा.
म्हणजे आपण हे समजू शकतो याच्यावरून की मंगळवेढ्यापर्यंत जर त्यांचं राज्य होतं तर हां, सीमा होती, तर आणखी पुढे यायला काय फार दूर नाही.
सीमा त्यांची.
मंगळवेढा काही जास्त दूर नाही, 20-25 किलोमीटर असेल. तर पंढरपूर हा भाग त्या कर्नाटकचाच होता पूर्वी. म्हणजे आत्ता ते स्टेट बनवले, हां, राज्य बनवले.
ते आता सीमा झाल्या आहेत त्यांच्या आपल्या, हां, नव्याने. सो तो एरियाला जो तो महाराष्ट्र आणि कन्नडच्या म्हणजे कर्नाटकच्या बॉर्डरवर असल्यामुळं मे बी.
हां, बरोबर. तर मग त्या दृष्टीने ती जी कथा आपण ऐकतो, तर संत भानुदास, तर यांनी स्वतः विठ्ठलाला परत आणलं होतं.
त्याची एक सुंदर कथा आमच्या आधीच्या पॉडकास्टमध्ये तुम्ही चेक करू शकता.
अच्छा. तर तेच ते गेले होते आणि ते घेऊन म्हणजे एक प्रकारे ज्यावेळेस आषाढी आली, त्यांनी पाहिलं की पंढरीत भगवंत नाहीत. तर म्हणजे एक प्रकारे असं की देह आहे आणि आत्माच नाही. आणि वारकरी म्हणजे भक्तांसाठी ही विशेषता आहे की विठ्ठल नाही तर बघा काही किंमतच नाही त्या स्थानाला, असं होतं ना.
बरोबर.
मग त्यामुळे संत भानुदासांनी आटोकाट प्रयत्न करून आपल्या भक्तीच्या बळावर भगवंताला परत आणलेला आहे. आजही आता तुम्ही कार्तिक वारीविषयी बघा विचारलं, तर कार्तिक वारीत ना जेवढे पण भक्त येतात ते सर्व दक्षिण भारतीयच असतात.
हं, हं.
महाराष्ट्रातले सर्व आषाढीला येतात, असं आहे.
हं. बरोबर.
तर तिकडचा भाग आहे. कर्नाटकचे भरपूर भक्त येतात. पुरंदरदास, कनकदास असे भरपूर जे संत झाले ना, यांनी म्हणजे कन्नड भाषेमध्ये विठ्ठलाची स्तुती गायलेली आहे.
हं.
आजही तुम्ही उडपी माहीत आहे कर्नाटकमध्ये, हां, मध्वाचार्यांचं मोठं स्थान आहे.
हं. हो, हो, हो. येस.
त्या ठिकाणी जे त्यांचे जे 8 मुख्य मठ आहेत, 8 मुख्य मठांपैकी मला वाटतं अंदाजे 3-4 मठामध्ये विठ्ठल रुक्मिणीचेच मूर्त्या आहेत, त्यांचेच ते आराधना करतात, असं आहे.
हं, हं. हं.
विठ्ठल म्हणजे असं नाही फक्त पंढरपूरचे आणि महाराष्ट्राचे आहेत.
नाही, देवाला कसली सीमा.
हां, ते मूळ म्हणजे तसे तर भगवंत सर्वांचे आहेत, पण कर्नाटक जास्तीत जास्त कर्नाटकमध्ये त्यांचं प्रचलन आहे विठ्ठलांचं.
हं. हं. हं, हं, हं. ओके.